नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर अभिनेता रितेश देशमुखने सोनाली राऊत हिची चांगलीच शाळा घेतली आहे. तिला तिची औकात दाखवलेली आहे. भाऊच्या धक्क्यावर तिला म्हणाला, सोनाली तुम्ही ठरवलं की त्या शेणाच्या दाराखाली तुम्ही उभ्या राहणार नाही, मग तुम्ही का आलात इथे? टास्क खेळण्यासाठी आलात ना? यावर सोनाली म्हणते, पण मला जे वाटलं. ती बोलत असताना रितेशने तिला मध्येच थांबवलं आणि म्हणाला, ओ जरा एक मिनिट, हा Attitude तुमच्या घरी ठेवायचा, या घरात नाही दाखवायचा. इथे सगळे सारखे आहेत. या वेळेला फक्त नॉमिनेट केलंय, पुढच्या वेळेस घराच्या बाहेर काढेन, असं म्हणत रितेशने सोनाली राऊतला तिची खरी लायकी दाखवली आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस रितेश देशमुख हा सोनाली राऊतला घराच्या बाहेर देखील काढणार असं बोललं जात आहे. टास्क खेळण्यास नकार दिल्याने रितेश देशमुखने सोनालीला भाऊच्या धक्क्यावर चांगलंच दापलं आहे. इतकंच नव्हे तर यापुढे असं केल्यास थेट घराच्या बाहेर काढेन असा गंभीर इशारा देखील भाऊंनी तिला दिला आहे. आता यापुढे सोनालीचा रुबाब असाच राहणार की तिच्या वागणुकीत बदल होणार हे येत्या आठवड्यात स्पष्ट होईल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.